दिनांक एकोणीस नोव्हेंबर रोजी सध्या कोंढवा पुणे इथं राहत असलेल्या झारखंड येथील नागे विजय महादेव कुमार यांचा अजय कुमार गणेश पंडित, मूळ झारखंड आणि सध्या साईनगर कात्रज पुणे इथं राहत असलेला कामगार दिनांक सतरा नोव्हेंबर रोजी रात्री आठ वाजता भाजी आणायला गेला, तो परत आला नाही म्हणून मिसिंग कंप्लेंट दाखल करण्यात आली. भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ निरीक्षक राहुल खिलारे यांनी तात्काळ घटनास्थळी भेट देऊन तपास पथकाचे अधिकारी पोलीस उपनिरीक्षक निलेश मोकाशी व अंमलदार यांना मिसिंग व्यक्तीचा शोध घेण्याबाबतच्या सूचना दिल्या. तपास पथकाचे अधिकारी तपास करताना काही संशयास्पद बाबी लक्षात आल्या. हरवलेल्या व्यक्तीचे चुलत भाऊ अशोक पंडित यांच्या पत्नीसोबत अनैतिक संबंध असल्यामुळे त्यांच्यात वाद होते, अशी माहिती पोलिसांना मिळाली. अशोक पंडित यांच्या मोबाईल नंबरचे तांत्रिक विश्लेषणावरून तो पिंपरी चिंचवड भागात असल्याची माहिती मिळाल्यानं तपास पथकानं जाऊन अशोक पंडित याचा शोध घेतला. त्याच्याकडे हरवलेल्या व्यक्तीबाबत चौकशी केली असता त्याच्या पत्नीचे अजय कुमार सोबत अनैतिक संबंध होते. त्यामुळे दिनांक सतरा नोव्हेंबर रोजी रात्री खोपडे नगर इथं झाडीत अजय कुमार पंडित यास गळ्यावर व पोटावर चाकून वार करून ठार केले आणि गोणीमध्ये भरून गुजर निंबाळकरवाडी डोंगरामध्ये फेकून दिले असं सांगितले. अशोक पंडित यानं गुजर निंबाळकरवाडी इथं मृतदेह फेकलेलं ठिकाण दाखवले. पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा करून मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी पाठवला आणि गुन्हा दाखल करून आरोपीला अटक केली. हरवलेल्या व्यक्तीचा शोध घेत असताना त्या व्यक्तीचा खून झाल्याचं निष्पन्न झाले आणि अवघ्या छत्तीस तासात भारती विद्यापीठ पोलिसांनी गुन्ह्याचा छडा लावला. भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राहुल खिलारे, सहाय्यक पोलीस निरीक्षक स्नेहल थोरात, समीर शेंडे, स्वप्नील पाटील, पोलीस उपनिरीक्षक निलेश मोकाशी, रवी जाधव, पोलीस अंमलदार महेश गायकवाड यांच्या पथकानं ही कामगिरी केली आहे. Shivshahi News प्रतिनिधी पारस मुथा, पुणे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.